पुण्यामधील भाजपचे विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांच्या हत्येबाबत खळबळजनक माहिती समोर आली. या हत्येची सुपारी सतीश वाघ यांच्या पत्नीकडूनच देण्यात आल्याची माहिती बुधवारी समोर आली होती. परंतु आता तपासादरम्यान सतीश वाघ यांची पत्नी मोहिनी वाघ यांचे अक्षय जावळकर या तरुणासोबत अनैतिक संबंध होते आणि याच अनैतिक संबंधामध्ये अडसर ठरत असल्यामुळे सतीश वाघ यांची हत्या करण्यात आल्याचं समोर आलंय. अक्षय आणि मोहिनी वाघ यांचे अनैतिक संबंध होते. दोघांच्या प्रेमात सतीश वाघ हे अडसर होते. त्यामुळे मोहिनी वाघ यांनी अक्षयला हाताशी धरून आपले पती सतीश वाघ यांच्या हत्येचा कट रचला. हत्येसाठी पाच लाखांची सुपारी अक्षय जावळकरला त्यांनी दिली होती. वाघ यांच्या हत्या प्रकरणात त्यांची पत्नीच मास्टरमाइंड निघाल्यामुळे सर्वत्र आता आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. याच पार्श्वभूमीवरती मोहिनी वाघ यांना आता न्यायालयामध्ये हजर करण्यात आलंय.
संबंधित अ, जी महिला आहे, अ, सतीश वाघ यांची पत्नी, यांचं काल डिटेल इंटरोगेशन पोलिसांनी केलं आणि त्या पुराव्याच्या अनुषंगाने त्यांना प्रश्नोत्तर ज्या विचारले आणि त्यांचं ज्या क्रॉस क्वेश्चनिंग त्या पुराव्यांच्या अनुषंगाने झाल्यावरती संबंधित अ, ज्या महिला आहेत त्यांनी त्यांचा गुन्ह्यातील रोल जो आहे तो कबूल केलेला आहे. आणि अ, त्याच्यामध्ये प्रामुख्याने जे अ, क- कारण या मर्डरच्या मागे आणि किडनॅपिंगच्या मागे जे दिसून येतं त्यामध्ये अ, संबंधित महिलेला जो त्यांच्या नवऱ्याकडनं होणारा जो त्रास आहे ते ते एक कारण आहे. अ, त्यांच्याकडनं होणारी जी मारहाण होती रोजच्या स्वरूपातली, आर्थिक व्यवहार सुद्धा आपल्या हातात यावेत या प्रकारचा सुद्धा त्यांच्या स्टेटमेंटमधनं आतापर्यंत निष्पन्न झालेला आहे, त्याचा सुद्धा पुढे आता तपास आम्ही करू. आणि तिसरं एक जे कारण प्रामुख्याने जे समोर येत आहे त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये जो यातला प्रमुख आरोपी अक्षय जवळकर आहे, ज्याने ह्या कटामध्ये पूर्ण अ, सहभाग आणि पूर्ण प्लॅनिंग केलेलं होतं, त्याच्यासोबत अ, या महिलेचे अ, अ, संबंध असल्याचं सुद्धा तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. आणि अ, त्या अनुषंगाने अ, अ, त्यांनी कबुली सुद्धा त्यांच्या जबाबामध्ये आता दिलेली आहे. अतिरिक्त जे काही पुरावे आहेत ते गोळा करण्याचं काम आता पोलीस दलातर्फे चालू आहे. अ, अक्षय जवळकर अ, जवळजवळ पंधरा वर्ष अ, हा त्यांच्या इथे भाडेकरू म्हणून राहिलेला आहे. आई वडिलांसोबत तो तिथे या यांच्या इथे भाड्याने रूम घेतलेली होती आणि त्या ठिकाणी दोन हजार एक ते दोन हजार सोळा दरम्यान त्यांचं वास्तव्य त्या ठिकाणी फुरसुंगी या ठिकाणी होतं.
सर, आता ते तिथेच राहत होता.
दोन हजार सोळा साली त्यांनी घर सोडलेलं होतं आणि त्याच्यानंतर त्याच्यातूनच एक चारशे पाचशे मीटरवरती अजून एक भाड्याच्या खोलीमध्ये सध्या त्याचं कुटुंब राहत होतं.
जवळ.
आतापर्यंत झालेल्या तपासामध्ये दोन गोष्टी अ, समोर आलेल्या आहेत की अ, ज्याच्यामध्ये जवळजवळ पाच लाखाच्या आसपासची जी अमाऊंट आहे ती अक्षय जवळकर यांनी जे मारेकरी आहेत चार त्यांना देण्याचं कबूल केलं होतं, त्यातले काही ॲडव्हान्स स्वरूपात त्यांनी दिले होते, त्यातली काही अमाऊंट पोलिसांनी तपासामध्ये आता रिकव्हर सुद्धा केलेली आहे, जप्त केलेली आहे. आणि ही जी काही अमाऊंट आहे ही प्रामुख्याने अक्षय जवळकर यांनीच दिलेली आहे. आतापर्यंत ही अमाऊंटमध्ये देण्यामध्ये अ, पत्नीकडनं त्यांच्या ट्रान्सफरचं तसे पुरावे अजून आलेले नाही आहेत. पुढे तपास आता पी सी आर घेतल्यावरती होतील.